शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण पेरू पिकामध्ये सुरुवातीपासून कामकाज करताना आपल्याला त्याचा खोडाची मजबूती असेल, त्याचे ब्रँचेस पकडणं असतील किंवा आपल्याला नियोजनबद्ध कामकाज, त्याचं निमॅटोडला आपल्याला प्रतिबंध, या सर्व विषयावरती चर्चा करण्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव श्रावण जगन्नाथ शेळके, राहणार मानोरी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
येवला तालुका, बरोबर.
हं.
अं, किती रोपं लावली आपण याच्यात?
दोन हजार वीस.
दोन हजार वीस आहे ना? व्हरायटी कोणती आपली?
आर्यमा तैवान, पिंक तैवान.
तैवान टोमॅटोची आर्यमानी.
हो, ठीक आहे.
बरं शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना जे आपण पेरूसाठी आपण जे शेड्यूल घेतो, माझ्या मते एक महिना झाला असेल आपल्याला बुकिंग करून, बरोबर ना?
हो, एक महिना. हो.
तुमचं पण बुकिंग आहे ना?
हो.
बरं. कामकाज करताना आपण सॉइल टेस्टिंग करून आपण त्याच्यानुसार मायक्रोन्यूट्रंट त्याला दिलेले.
हो, बरोबर.
झाडांमध्ये काही बदल वाटला?
हो, नक्कीच नक्कीच.
चेंजेस वाटत असेल तर सांगा, नसेल तर आपल्याला अजून बदल करता येईल.
हो, नक्की. वाढ नाही, काही नाही, वाढ चांगली दिसते आता तरी.
बरं, आज फुलं आपल्याला खुडून टाकायचे, बरोबर आहे.
हो. हो, बरोबर.
आता याच्यानंतर कामकाज करत असताना शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आज जवळजवळ पेरूच्या बऱ्याच विभागामध्ये लागवडी झालेल्या आहे. आता तुमचं येवला तालुक्याचा असेल असं काही नाही, परंतु इकडे सिन्नर तालुक्यात बऱ्याचशा लागवडी त्या ठिकाणी झालेल्या आहे. इकडं तुमचा बाकीचा जो विभाग आहे चांदवड तालुक्यात वगैरे बऱ्याच शेतकऱ्यांनी आता नवीन लागवडी पण त्या ठिकाणी केलेल्या आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना उत्पन्न त्याचं चांगलं वाटतंय त्याच्यामुळे, आणि काम कमी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जर त्याचं टायमिंग काम केलं तर अडचण त्या ठिकाणी येत नाही. आता लक्षात घ्या की आपण या स्टेजला आल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी देणं गरजेचे आहे किंवा ड्रिपमधून आपण कोणते ऍप्लिकेशन दिले पाहिजे. त्याच्यासाठी पहिली सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण निमॅटोडकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. आता निमॅटोड येऊ नये म्हणून आपण काम करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण ज्या बॅक्टेरियांचा वापर करतो किंवा जे आपण औषधं वापरतो हे वापरण्याचा कालावधी सुद्धा आपण ठरवून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता तुमचं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आता या पावसाळी वातावरण वातावरणामध्ये लक्षात घ्या, इथं तुम्हाला पॅसिलोमायसिन, आता आपण चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं पॅसिलोमायसिन आपल्याला देणं गरजेचं आहे. आता ही गोष्ट ही हे काम करत असताना तुम्हाला शक्यतो ब्रँडेड कंपनीच्याच तुम्हाला बॅक्टेरियांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगले येतील. आता हे देत असताना इकडे एक किलो आपल्याला ड्रिपमधून देऊन घ्यायचंय. हा पहिला डोस आपण दिला, एक तीन ते चार किंवा आठ दिवस जाऊ दे, आठ दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी एफ I innovative कंपनीचं नेमाशक्ती एकरी एक किलो तेही वस्त्रगाळ न करता आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ड्रिपमधून सोडून घ्यायचे. हा दुसरा डोस आपण देऊन घेतला. हे दोन दोन डोस जाऊ द्या, परत आठ दिवस जाऊ द्या. आठ दिवसानंतर आपल्याला झाडाचं जवळजवळ तुमची जी आपण झाडाची साईज म्हणतो ती सर्वसाधारणपणे या झाडासारखी, लक्षात घ्या, या झाडा इतकी जेव्हा साईज झालेली, आता याच्या आपण एक साधारणतः एक महिना अगोदर ब्रांचेस खुडून घेतलेला होता किंवा त्याचा शेंडा कट केलेला होता, त्याला प्रत्येकाला आज चार चार ब्रांचेस प्रत्येकाला त्या ठिकाणी निघालेले आहे. आता जो त्याचा झाडाचा डेरेदारपणा जसा तयार होईल तसे आपल्याला खाली मुळींची वाढ त्या ठिकाणी होईल. मग अशा वेळेस आपल्याला परत एकदा ड्रिपमधून एम्पायर प्लस एकरी साधारणतः एक लिटर, लक्षात घ्या, आजाडिरेक्टिन प्रत्येक एक एकरसाठी प्रत्येकी एक लिटर आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. हा डोस दिल्यानंतर आपल्याला निमॅटोडवरती अतिशय चांगला प्रतिबंध त्या ठिकाणी मिळवता येईल.
त्यानंतर आपण कामकाज करताना जे झाड तुमचे छोटे असतील, आज जवळजवळ जुलै महिना चालू आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचे ज्यांचे ज्यांचे आज काड्या आळलेल्या आहे त्या शेतकऱ्यांना माल पकडता येईल, परंतु या प्लॉटमध्ये आपल्याला ऑगस्टमध्ये माल पकडायचा आहे, बरोबर.
बरोबर, हो बरोबर.
आता यावेळेस जे तुमचे झाडं छोटे असतील याला आपल्याला ब्रँचेस अजून तयार झाले पाहिजे, याच्यासाठी आपल्याला छोटा शेंडा त्या ठिकाणी मारून घ्यायचा आहे, छोटा शेंडा कट करून घ्यायचा. त्यानंतर ज्या कळ्या निघालेल्या आहे, आता बऱ्याच झाडांना ज्या कळ्या निघालेल्या आहे आज, या कळ्या आपण काढून घेणं गरजेचे आहे. आणि या पूर्ण कळ्या आपण खुडून घेतल्यानंतर आपल्याला झाडामध्ये जे आपण म्हणतो फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल वाढवून आपल्याला जे ब्रँचेस तयार होत आहेत ते आपल्याला आळणं सुद्धा तितकेच गरजेचे आहे. मग आता ह्या आळवण्यासाठी आपल्याला दोन डोस परत आपल्याला देऊन घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे, तो देत असताना तुम्हाला बारा एकसष्ट एकरी सात ते आठ किलोपर्यंत, त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस सात ते आठ किलो हे हा डोस आपण जर दिला तर नक्कीच आपल्याला फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल त्या ठिकाणी चांगली वाढेल. त्यानंतर दुसरा डोस परत सात ते आठ दिवस जाऊ द्या, परत सल्फर, मॅग्नेशियम सल्फेट, सल्फर एकरी दोन ते तीन किलोपर्यंत द्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट एकरी पाच किलो, त्याच्यामध्ये तुम्ही टोनर प्लस एकरी पाच लिटर किंवा नायजेल एक किलो या प्रमाणात आपल्याला डोस देऊन घ्यायचे, जेणेकरून फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल त्या ठिकाणी वाढेल. आता हे सर्व कामकाज केलं. आता याच्यानंतर याच प्लॉटमध्ये एक साधारणतः आठ ते दहा दिवसानंतर किंवा जे आपण डोस देतो त्याच्यानंतर आपल्याला आठ दहा दिवसानंतर झाडामध्ये बदल दिसायला सुरुवात होईल. आता जे आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन दिले, ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना प्रत्येक झाडाला पाणी सुद्धा तितकंच योग्यतेत पडणं गरजेचं आहे. ड्रिप डबल आहे ना आपलं,
हो.
एक झाडापासून सर्वसाधारणपणे एक ते दीड फूट अंतरावरती आपलं ड्रिपर असणं गरजेचं आहे. हे आपण व्यवस्थित करून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. त्यानंतर फवारण्या फवारण्या देत असताना आपल्याला या स्टेजला आल्यानंतर फुटवा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी नको, थ्रिप्सचा प्रादुर्भाव नको. या सर्व गोष्टी सांभाळण्यासाठी दोन ते तीन फवारण्या सुद्धा तितकाच गरजेच्या राहतील. आता पहिली फवारणी देत असताना त्याला बडमेकर दोनशे लिटरला पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि एंट्राकॉल पाचशे ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला देऊन घ्यायची. त्यानंतर दुसरी फवारणी दुसरी फवारणी देत असताना प्रोक्लेम एक चार पाच सहा दिवसाचा अंतरमध्ये सोडायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला प्रोक्लेम त्या ठिकाणी घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी सत्तर ग्रॅम प्रोक्लेम सत्तर ग्रॅम घ्यायचं, एम्पायर प्लस चारशे मिली घ्यायचं आणि स्कोअर शंभर मिली ही दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. या दोन फवारण्या झाल्या. परत तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि कोजन पाचशे ग्रॅम ही तिसरी फवारणी आपण जर दिली तर नक्कीच आपल्याला जे खोड खोडाची मजबूती म्हणतो आपल्याला ती वाढण्यास मदत होणार आहे, पानांमध्ये अन्नद्रव्य त्या ठिकाणी वाढणार आहे. आता याच्यानंतर फळ धारण्याच्या वेळेस आपण जी छाटणी करतो ती छाटणी करण्याचा तुमच्यापर्यंत वेगळा व्हिडिओ आमचा नक्की असेल. त्यावेळेस आपण कामकाज करताना प्रत्येक प्लॉटमध्ये आपल्याला फळाची साईज असेल, जे की आपण म्हणतो जे आपल्याला फळाचं उत्पादन उत्पादन आपल्याला एक वर्षामध्ये जे निघायला पाहिजे ते आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो, ते छाटणीनंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचं कामकाज प्रत्येकाचे प्लॉट कोणाच्या अडचणी असतील तर विचारून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांकावरती संपर्क करता येतो. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार यापैकी कोणत्याही नंबरवरती संपर्क करू शकता. कोणाच्या अडचणी असतील, फळबागा असतील, इतर भाजीपाला पिके असतील, आज कांद्याच्या लागवडी बऱ्याच ठिकाणी होत आहेत किंवा कांद्याचे रोपं आता टाकले जात आहेत. कांद्याच्या सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी चालू झालेले आहे. एक साधारणतः पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला कांद्याचं शेड्यूल त्या ठिकाणी मिळतं. कांद्याचे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. प्रत्येकाला उत्पादन जे निघतं ते जर व्यवस्थित कामकाज केलं तर शंभर टक्के त्याच्यामध्ये आपला फायदा त्या ठिकाणी होतो. तर शेतकरी मित्रांनो, काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी नक्की राहतील आणि ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.